नमस्कार मैत्रिणींनो, भावा बहिणींनो, तर माझ्या चॅनलवरती तुमचे खूप खूप स्वागत. तर आज आहे आषाढी ऐकादशी. तर आषाढी एकादशीच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आपल्याला आषाढी एकादशीचा उपवास आहे आणि उपवासाचं म्हटलं तर आपण साबुदाणा खातो. साबुदाण्याने आपल्याला ॲसिडिटी होती, पोट दुखतं. तर त्यामुळे मी तुम्हाला एकदम हलका फुलका असा उपवासाचा पदार्थ बनवून दाखवणार आहे आणि पोटभरीचा पण आहे. तर चला तर आपण उपवासाचा पदार्थ भगर घेतले आहे आणि पाव वाटी साबुदाणा घेतला आहे. एक वाटी भगर म्हणजे पावशेर भगर म्हणजे अडीचशे ग्रॅम भगर आणि पन्नास ग्रॅम साबुदाणा घेतला आहे. तर तीन चार पाण्याने हे मी धुवून घेतलं आणि याच्यावरती एक इंच पाणी राहीन, एक दोन इंच पाणी राहीन एवढं ठेवलं आहे. आणि हा साबुदाणा आणि भगर आहे ना पाच ते सहा तास भिजून द्यायची. तर उपवासाच्या उपवासाच्या आदल्या दिवशीच आपण हे तयार करून ठेवायचं मिश्रण. तर हे आता हे पाच सहा तास भिजून झालं आहे. तर हे बघा एकदम साबुदाणा छान भिजला आहे एकदम. हे बघा एकदम नरम भिजला आहे. आता आपण ते मिक्सरच्या भांड्यामध्ये दळून घेऊ. तर हे बघा अजिबात पाणी ठेवायचं नाही, पूर्ण पाणी काढून टाकायचं. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये पूर्ण ओतून घेऊ, अजिबात पाणी ठेवलं नाही मी. तर याच्यामध्ये ताजं बनवलेलं दोन चमचे दही टाकायचं आणि पाणी अजिबात टाकायचं नाही. आणि आता हे मी मिक्सरला फिरवून घेते. तर हे बघा आपण मिक्सरला फिरवून घेतलं आहे, दळून घेतलं. तर बघा किती छान एकदम मस्त दळल्या गेलेली, एकदम सॉफ्ट झालं आहे, सॉफ्ट. हे बघा, आणि असंच एकदम सॉफ्ट दळायचं आणि अजिबात एक थेंबही पाणी नाही आहे त्याच्यामध्ये. फक्त मी दोन चमचे दही टाकलेले आहे. तर हे आपण या भांड्यामध्ये ओतून घेऊ आणि अजिबात पाणी टाकायचं नाही. अगदी भांड्याला राहिलं ना थोडंसं दोन चमचे पाणी टाकून हे धुवून घ्यायचं.
तर हे बघा, भांडं धुण्यासाठी मी दोन चमचे पाणी घेतले, जास्त पाणी घ्यायचं नाही. दोन चमचे आधी घेतलं मी पाणी आणि ते भांडं निघालं नव्हतं तर परत एक चमचा पाणी घेतलं मी. असं तसं मी तीन चमचे पाणी वापरलं आहे. तर तुम्ही पण जास्त पाणी वापरू नका, कारण आपल्याला हे मी बॅटर आहे ना घट्ट ठेवायचं आहे, पातळ करायचं नाही आहे. तर आता हे रात्रभर आपल्याला झाकून ठेवायचं आहे. तर हे बॅटर आपल्याला अशा ह्याच्यात ठेवायचं आहे. एवढं सॉफ्ट पण पाहिजे आणि एवढं घट्ट पण पाहिजे. आता मी याच्यावर झाकण ठेवते आणि रात्रभर झाकून ठेवते आणि सकाळी आपण बघू. तर हे बघा, मी झाकण ठेवते. हे बघा, दुसऱ्या दिवशी सकाळी आता हे बॅटर एकदम फर्मेंट झालेलं असेल. तर हे बघा, मी इडलीचं भांडं ठेवलं आहे. तर त्याच्यामध्ये मी आधीच पाणी टाकलं आणि भांडं क काळं पडू नये म्हणून लिंबू टाकलं. तर आपण आहे ना आता या इडली पात्राला आहे ना थोडंसं अगदी थोडं थोडं तूप लावून घेऊ, साजूक तूप लावून घेऊ. थोडंसं गरम करून घेते तूप मी, म्हणजे लावता येईल व्यवस्थित. हे बघा, बॅटर कसं झालं आहे, एकदम फर्मेंट झालं आहे. आणि इडली तांदळाच्या पिठासारखं एवढं ते फुगत नाही, कारण आपलं हे भगरीचं असतं ना त्याच्यामुळे. पण मग तरी पण छान जाळी पडली आहे त्याला. बघा किती सुंदर मस्त झालं आहे. आणि थोडंसं आंबूस पण आपण दही टाकतो ना त्याच्यामध्ये, थोडासा आंबट पण वास येतो त्याचा मस्त. तर याच्यामध्ये ना मीठ टाकू आपण चवीपुरतं. उपवासाचं मीठ आहे, तुम्ही सेंदव मीठ खात असाल तर सेंदव मीठ टाका. आता मस्त आपण इडल्या लावून घेऊ. तर हे बघा, पूर्ण मी याचे पाच भांडे लावले आणि इडल्या थोड्याशा छोट्या छोट्या केल्या म्हणून पाच भांडे लागले गेले. हे बघा, आता आपण याला झाकण लावू. वीस मिनटामध्ये होऊन जातील, पंधरा वीस मिनटामध्ये.
इडली होईपर्यंत आपण चटणी बनवून घेऊ. तर हे शेंगदाणे घेतले मी आणि चार मिरच्या घेतल्या, ह्या खूप तिखट मिरच्या आहे. आणि आम्ही एकादशीला कोथिंबीर खातो म्हणून मी कोथिंबीर पण घेतली. तुम्ही कोथिंबीर खात नसाल तर तुम्ही स्किप करू शकता. आणि हे शेंगदाणे थोडे कमी होतील म्हणून मी थोडासा दाण्याचा कूट आहे याच्यामध्ये, तर हा कूट पण टाकणार आहे. आता आपण हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. तर बघू आपण चला इडल्या झाल्या का नाही. वा, बघा किती छान फुगले आहे, मस्त टम झाले आहे. चेक करू आपण शिजल्या का. हे बघा अजिबात चाकूला लागत नाही, म्हणजे या परफेक्ट शिजल्या आहे. चला आपण आता चटणी करून घेऊया, खाली काढून घेऊन चटणी या थंड व्हायला ठेवू इडल्या. हे बघा <clears throat> चटणी करू आपण. अगदी थोडंसं म्हणजे चमचा एक चमच्याला कमी तूप टाकलं मी. तूप गरम झालं का तुम्ही तेल पण टाकू टाक टाकू शकता. मी साजूक तूप टाकलं आहे, तुम्ही शेंगदाणा तेल टाकू शकता उपवासासाठी. आणि तुम्ही जिरे खात असाल उपवासाला, तुम्ही जिरे खात असाल तर जिरे टाका, खात नसाल तर टाकू नका उपवासाला. आम्ही उपवासाला जिरे खात नाही, आम्ही कोथिंबीर खातो. तर मी कोथिंबीर वाटली. तर आता आपण फोडणीला टाकून देऊ, तसंच टाकायचं. तर चवीपुरतं मीठ आणि अगदी थोडीशी टेस्टसाठी थोडीशी साखर. आणि आम्ही ना जास्त घट्ट खात नाही चटणी, म्हणजे ऋतूच्या पप्पाला पण आणि त्याला पण आहे ना थोडीशी अशी पातळच रस पातळच पाहिजे, त्याच्यामुळे मी जास्त घट्ट नाही केली. तुम्हाला जास्त घट्ट पाहिजे असेल तर तुम्ही याच्यामध्ये थोडंसं पाणी कमी टाका. आम्हाला ही अशीच आवडती, तुमच्या आवडीनुसार तुम्ही करा. थंड होत आहे, थंड होत आहे. बघा हे दोन वरती काढले भांडे मी, आणि हे इडली पात्राचे हे तिसरं भांडे बघा किती टम फुगले आहे इडल्या. हे बघा या चमच्याच्या साहाय्याने मी अशा काढून घेतल्या, कारण मोबाईल पकडायला कोणी नाही, त्याच्यामुळं मी अशा हे करून घेतल्या. बघा किती सुंदर झाले.
तर हे बघा किती छान इडल्या झाल्या आहे आणि एकदम स्पंजी झाल्या आहे. बा हे बघा एकदम स्पंजी झाले आहे, मस्त झाले. आणि तुम्हाला <clears throat> तुम्हाला जर मी केलेल्या भगर आणि साबुदाणा उपवासाच्या इडल्या तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर तुम्ही मला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. तर हे बघा आपली पण शेंगदाण्याची चटणी पण झाली आहे तयार. तर आपली उपवासाची इडली तयार झाली आहे आषाढी एकादश. तर ही आषाढी एकादश पहिली होऊन गेली आणि ही दुसरी एकादश आहे. तर मी त्याच्यासाठी आदल्या दिवशीच स पूर्वतयारी करून ठेवली होती. आणि ही इडली खूप सुंदर झाली आहे, खूप स्पंजी झाली आहे. हे बघा खूप मस्त झाली आहे. तर ही शेंगदाणे चटणी, इडली आणि मस्त तोंडी लावण्यासाठी मिरची. तर सगळ्यांनी इडली खायला या. आणि माझा व्हिडिओ जर आवडला तर माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली तुम्ही नक्की ट्राय करा, करून बघा. तर करून बघा ना, आवडली तर मला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. तर हे बघा मी तुम्हाला खाऊन दाखवते.
अठ्ठावीस पंच्याऐंशी पाय शेवटचा. हा का?
एक नंबर झाली, एक नंबर,
बरं बरं, पाठवतो, टाकतो.
खूप सुंदर झाली खूप. तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुम्हाला नक्की आवडेल. आता ही मी छकुल्याला देते. हे बघा छकुल्याला दिलं आहे मी वाढून. कशी झाली उपवासाची इडली खाऊन मला सांगा. व्यवस्थित खा, आधी खाऊन घे पूर्ण. कशी झाली?
एकदम भारी, एक नंबर.
वाव. सगळ्यांना बोलव खायला या म्हणा उपवासाची इडली.
सगळ्यांना खायला या, सगळ्यांना खायला या.
सगळ्यांनी खायला या म्हणा इडली. सगळ्यांना बोलव खायला.
काका, मावशी, ताई, मामा आणि दादा सगळे या खायला. बाय.